नाही, हिचा पहिला शूट आहे, पहिलाच आहे ना तुझा? भीती वाटते का तुला? घाबरायचा नाही, माझं नाव घ्यायचा बिंदास. हा, बिलकुल लाजा बिजाचा नाही. आणि एवढा आरकोट आहे ना, एवढी गर्दी नाही तर जाम गर्दी आहे. आणि कोण ना कोण मध्ये येतोय. आता आई मध्ये आली बघ. <laughs> आई बरी आहे ना? आता झाल्या विलागाड.
आतमधचा सापच नाही करले रे शोकेसचे.
हसू नको, साफसफाई कर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज माझा आहे रक्षाबंधनचं शूट आणि आता मी चाललोय भिवंडीला. आता नक्की शूट कुठे मला माहित नाही, लोकेशन तर पाठवलंय. तर चला काही जाऊया, खूप मजा करू आज. आज बघू आपल्यासोबत कोण कोण आहे. तर चला फटाफट निघतो, कारण पाऊस पण थांबलाय ना, मला खूप उशीर पण झाले. तर चला पहिले निघू आणि त्या आपले सगळे तिकडे भेटतील, तर तेव्हा तुम्हाला भेटतो मी. तर चला, गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आपला शूट चालू झालेला आहे.
थोडी क्रॉस राहणार, म्हणजे स्ट्रेट राहा, स्ट्रेट समोर.
शिंचन
अजून ये इथे थोडी क्रॉस अजून.
येतो, गोव्याला येतो का?
बस सरळच राहा.
तर काही चला, आता आपला एकदम लास्टला टेक आहे, जाम टाइम लागला आपल्याला.
बस तुझं राईट
तर आता पोरीची लिपसिंग नाही आहे. आलो गाला आतमध्ये जातील.
लिपस्टिक आहे सर.
नीट झाडू मार, हा, घाण राहायला नाही पाहिजे.
तो साईडला लास्टला कोपऱ्यान कचरा आहे बा व्यवस्थित. हा,
हा, आता झाल्या विलागाड.
आतमधचा सापच नाही करले रे शोकेसचे.
हसू नको, साफसफाई कर. नाही, अजून अजून तो बेडरूम बाकी आहे.
त्याला रोज शूटिंग ठेवले.
त्या गाई, आम्ही आलो आहे बाजारामध्ये. आमचा आता इथं आम्ही राखी घ्यायला आलो इथं आणि इथं आमचा शूट चालू आहे आता. आता राखी बिकी आहे बघा. फार बाजारामध्ये आलो आम्ही आणि एवढं आरकोट आहे ना, एवढी गर्दी नाही तर जाम गर्दी आहे. आणि कोण ना कोण मध्ये येतोय. आता आई मध्ये आली बघ. <laughs> आई बरी आहे ना? कवा होईल कोणाला भाऊ, होईल ना आज?
बघू आता, ऊपर वाले के हाथ में अभी.
बघू ना. गाईच बोलत शकता, एवढी गर्दी आहे बाजारामध्ये. ए शिंचान, शिंचान, विचार करा, स्पीकर पण नाही, काहीच नाही.
विदाउट स्पीकर नाही आम्ही स्ट्रगल करतोय.
प्रोड्युसरच भारी आहे रे, काय करणार रे एवढा. तर गाईज चला, आता इजी लिपसिंग आहे इथं बाजारामध्ये. नंतर माझा जास्त काम नाही आहे, माझा फक्त रक्षाबंधन करतानाच आहे. हट हट साईडला <laughs> भासला. साऊंड पाहिजे रे, साऊंड साऊंड नाही आमच्याकडं.
अरे मला मला कंपनी द्या रे, टोकाडो.
नाही ते ठोकले असेल तिला. पब्लिक कशी बघत.
One two three go.
ऍक्शन बघ.
हम्म, सोन्याची घे ना.
घ्या घ्या, द्या द्या द्या.
द्या द्या. का चिकन दिलं काय
आता थांबा.
म्हणजे? तर काही राखीचा शूट झाले आता. आता मी चाललो बहिणीला साडी घ्यायला. अख्खा बाजार फिरतो पण साडीचं दुकान काय भेटत नाही.
साडीचं एक दुकान भेटत नाही. जेव्हा जी वस्तू पाहिजे तेव्हा भेटतच नाही, असं झालं.
आता बघू, आता आपला ठीक आहे, बघू साडी भेटते का नाही कुठं. पोरा साडीचं दुकान शोधत बसू.
एवढ्या भिवंडी, एवढ्या मोठ्या भिवंडीमध्ये आम्ही आलोय, पण एक साडीचं दुकान वेळेवर नाही.
हे बघा, कुठं साडीचं दुकान नाही भेटला. बघू आता या काय नाही नको. तर गाईजात आम्ही आलोय साडीच्या दुकानामध्ये ना. काका आम्हाला दुकान दिलंय. काका धन्यवाद. असा तुमचं दुकान चालावा, पुढे जावा तुम्ही, लय साड्या विकावा. तर गाई चला आता आता माझा रोल आहे जरा साडी घेताना बहिणीला. तर आता तुम्हाला दाखवतो मी.
रोलिंग.
हे तू उठ ना तिथून.
नाही नाही नाही. रोलिंग, ऍक्शन जा.
काका साड्या दाखवा ना.
चांगली वाली बिना बॉक्स मध्ये चाळीस कर, पिशवीन टाक ना नाही.
तर गाई चला, आमचा इथला शूट झालाय ना. आमच्या काकाने आम्हाला थैली आणि बॉक्स दिले. किशोर कलेक्शन नक्की व्हिजिट करा. काका धन्यवाद.
Thank you.
तर चला काही आता आमच्या इकडचा शूट झालाय मार्केटमधला. आता मी बंगल्यात चाललोय. इथं पहिला शूट आहे. पहिलाच आहे ना तुझा? भीती वाटते का तुला? घाबरायचा नाही, माझं नाव घ्यायचा बिंदास.
Akshay
हा, बिलकुल लाजा बिजाचा नाही. हा. अरे किती आहेत
चार अरे कम्फर्टेबल बसले आम्ही.
गाई, म्हणून म्हणून माझी गाडी अशी खराब होते माहितीये का. तर चला गाई पटापट जाऊ. आणि अजून फक्त किती एक दोन घंटे लागतील का? बोल का, दोन घंटे पूर्ण शूट होईल.
दोन मिनिटं.
जेवायला काय काय हा काय हा काय कोबी.
कबाब, चिकन बिर्याणी
तर चला काही पटापट निघतो, नाही तर जाम गर्दी होईल इथं मार्केटमध्ये.
घेऊन आलो.
तर काही चला आता आम्ही सगळे जेवण करायला बसलो इथं. मस्त जेवणाला बघा, तुम्ही बघू शकतात. पटापट जेवण करू.
आज संडे, आज संडे आहे तर बघू शकतो जेवण.
आज रविवार आहे आणि श्रावण पण आहे माझा, तुम्हाला माहीत असेल.
हा.
गोव्याला आपला श्रावण बघितला असेल. तर आता जेवण करू, नंतर मग आपला शूट चालू आहे.
चल, थांब.
काय पेढे पाहिजे का? आलू आलू थांब. आज हलवले. अरे कांद्याचं आटले चालले तिकडे.
पाय लागल.
नाही असं हलवलं या साईडने. रडायला लागली काय?
कसा सुस्तीन एकदम असा वेलवेल.
काय रे काय ए तुला घाबरवला काय? रडायला लागली काय?
तुम्ही दिला नाही ना ते उत्तर पैसे दिले ते ना जे मोठे पण हा पण
नाही काय काय करायचं? रडू नको, साडी आणली तुला. तिचा पहिला गाणं आहे म्हणून काय हरकत नाही. तर नवीन कोण असतं डोक्यात काय कॅमेरा टाकला असता. हा तुझा भाऊ
नाही, कॅमेरा डोका टाकला नाही, कॅमेरा डोका टाकला असता.
डायरेक्ट घुसवला असता याच्यात. या चल बोल, चल आता.
असा वाटलेला का लवकर शूट होईल, पण नंतर आशा सोडूनच दिली आता.
हा मला वाटला या म्हणून रील्स मध्ये याच्यात जाम फरक आहे.
हा
तू नको ना माझी बोलू.
ए बोलू नका रे तुम्ही यार, ती चुकते यार, कॉन्फिडन्स जातोय तिचा.
बोलली नाही यार, म्हणून मी गबूसा लागलो माहितीये का.
तुम्ही काय बोलू नका, गप्प बसा. बोल तू बोल, काय रात्र झालं चाललं, काय विषय नाही. बोल तू, आम्हाला आता.
Ready, rolling, action. काम ब्लॉगर काम
आला मटन
काम
बकरा भेटत आजच्या तुला.
होय गेले नाही रे. रोलिंग, ऍक्शन घे. हा हा आता मस्त क्लोज वाला घे भाई. हे मग काय
तू तू येते मी बघ काय करू, खावला गेलो काय करू.
ये अजून एक, अजून तुला खपवायला होता आता.
हा हा, आता घे. भारी लाडू भारी आहे, पण काय पण बोल.
माझा फेवरेट होतो. Ready, rolling, action. अरे तू खावाला करायचं दुसरं बरं ना. बघा अँगल बघा कसा.
अरे तू येते ना तो मी बघ. दे
अरे तो
घे.
आला.
खपला आता.
यार. नको, नको, स्टेबल असलेल्या एवढं
चार्जिंग आहे.
ते बरं.
चला मी बघ हे लाडू येतं काय झालं आता. चल हे आता स्टेबल आता मी असं जाईल तुला टाक पाहिजे.
असं ना. रेडी,
पोटा दुखायला लागला.
झोप झोप झोप.
ज-
Okay, ready, चलो रोलिंग,
okay okay. Camera action. बाबा तुला वाजवतच होता आता.
माझी
आज तुझा तुझा आवाज मला किक घे आता, आता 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 तो घे. आता रेडी आहे आता.
तो पण पण कारण त्याच्या पण असं आहे.
आता नाही, आता एकदम आता एकदम शांत आहे. चल चल, एवढं हसू नका रे, बसा.
आता तू बोला का? तू बोला तर मध्ये.
घे.
ला ला लोडून.
आला तो तो रडायला लागला.
तो बंद केलं बा,
तो पाणी भेटली का नाही आता?
चला.
बंद होऊन जात असतं तो.
नाही होत, नाही होत.
बंद व्हायला नाही का? हा, असं बंद होते
चला.
नाही होत.
का?
नाही होत.
ए, चल. थांब जरा, चालू आहे.
नाही होत.
ये.
मग आपला कसं होतं?
होतो आपल्यात रात्रीचे.
ए, आवाज येतो माझ्या ब्लॉग मध्ये, हा ब्लॉग
हा.
आता नाही होत.
रेडी? थांब. हा,
हम्म. ये ना भाई, ये तो.
रोलिंग, ऍक्शन.
तो बघू शकत नाही. देतो तिकडे. हा, तो तो
हे काय?
पण ते आणि बघ, मला ते आठवलं का? अरे तू आठव.
ओके ना, हे डन ना, डन का? चला आता तुला तिकडं साफसफाई करायची वरती. हो. साई ए, ती साईन लाईनचे म्युझिक.
तर गाईज चला, आमचा शूट पॅकअप झालेला आहे. इथं कॅमेरामॅन आमचे भरायला घेतलं कॅमेरामॅन रे. <laughs> तर चला गाईज, आता दोन तीन दिव दोन दिवस आपला सॉन्ग येईल. बघू आता ब्लॉग पहिले अपलोड करल, नाही तर सॉन्ग पडल्यावरती करल. तर खूप प्रेम करा आणि आपले पन्नास हजार सबस्क्रायबर होणार आहेत, तर पटापट सबस्क्राईब करून टाका. तर चला गाईज, हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.